आहे. आणि मग तो विषय आपल्यासाठी किती महत्वाचा आहे तुम्ही बघा. श्रीमंत मालोजी राजेंनी भोसले घराण्यामध्ये सिंहगर्जना केली पहिल्यांदा. शास्त्र काय सांगतं, सायन्स काय सांगतं? ज्या माय माऊलीच्या पोटामध्ये जो गर्भ असतो, माय माऊली जो विचार करेल त्याचा परिणाम गर्भावरती होतो. मालोजी राजे आणि त्यांच्या सौभाग्यवतीने जो विचार केला तो विचार शहाजी महाराजांच्या मध्ये आला.
किती वळवळ करतो.
शहाजी महाराज आणि मासाहेबा जिजाऊंनी जो विचार केला तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या मध्ये विचार आलाय. हे हिंदवी स्वराज्य उगाच स्थापन झालेलं नाही आहे. हे याची सुरुवात श्रीमंत मालोजी राजेने केलेली आहे. आणि श्रीमंत मालोजी राजांच्या गडीवरती आक्रमण होत आहे, अतिक्रमण होत आहे. ती गडी जिहाद्यांनी वेढलेली आहे. त्या गडीवरती दारू विक्री होते आहे, त्या गडीवरती दुकानं बांधली गेली, त्या गडीवरती घरं बांधली गेलेली आहेत आणि या गडीला हिरव्या चादर पांघरली जाते आहे. अरे किती गंभीर विषय आहे हा, अत्यंत गंभीर विषय आहे. हिंदू जेव्हा जेव्हा झोपतो तेव्हा तेव्हा हिंदवी स्वराज्य हरतं. जेव्हा जेव्हा हिंदू झोपतो तेव्हा तेव्हा हिंदवी स्वराज हारतं. आणि जेव्हा जेव्हा हिंदू जागा होतो तेव्हा दुश्मनांची तारांबळ उडते, त्यांची पळापळ उडते. आणि म्हणून अखंड महाराज आणि गट तट पक्ष पार्ट्याचा हा विषयच नाही, गोपीचंदचा हा विषय नाही आहे. अरे गोपीचंद छत्रपती शिवाजी महाराजांचा एक छोटा मावळा म्हणून इथं आलाय, हे गोपीचंदचा विषय नाही आहे, हा आपल्या समस्त हिंदू जनांचा विषय आहे. आणि त्यामुळं मताच्या राजकारणासाठी घाणेरडं काम करणाऱ्या लोकांना, मताच्या राजकारणासाठी लांगुल लांचट करणाऱ्या लोकांना, अरे जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोबाच्या गडीवरती हे आक्रमण होत असेल, ती गडी वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी म्हणून जाहीर होत असेल, आणि मग आपण काय झोपा काढतोय का?
इंदापूर येथील आमदार Gopichand Padalkar फोटो
आपण सगळे या सगळ्या विषयामध्ये पुढे आला पाहिजे. हे जे सगळं अतिक्रमण आहे, प्रशासनाला माझं सांगणं आहे, आता कसा तुम्ही रस्ता लगेच डायव्हर्ट केला, इकडे सगळे हिंदू योद्धे येऊन रस्त्यावरती बसले, तुम्ही रस्ता लगेच डायव्हर्ट केला, हे तुम्हाला कसं सुचलं?
सकल हिंदू समाजाकडून
तसं ते गडीवरचं अतिक्रमण काढायच्या आयडिया तुम्हाला का नाही सुचल्या?
रास्ता रोको करण्यात आला आहे.
का नाही तुमच्या डोक्यामध्ये आला? नितेश राणे साहेब 7-8 महिन्यापूर्वी इथं मोर्चा करून गेले, तेव्हा तुम्ही सांगितलं होतं की आम्ही अतिक्रमण काढून टाकू, का नाही काढलं? तिथं जो आराखडा नवीन तयार झालाय तो आराखडा या आमच्या पोरांना का नाही दाखवला? या पोरांच्या सूचना का नाही घेतल्या? या भागातल्या लोकांच्या सूचना का नाही घेतल्या? चांद बाबा आणि चांद बीबी एका मंडपात ठेवा ना, त्यांना वेगवेगळ्या मंडपात ठेवायची गरज काय आहे? नवरा नवरी एका मंडपात असतात.
तुम्ही ठेवा ना तिथं, एका ठिकाणी ठेवा. ते चांद बीबी काढा, तिकडे चांद बाबाच्या जोडीला नेऊन ठेवा आणि त्यांचा जो रस्ता आहे तो रस्ता भिंत बांधून तो रस्ता डायव्हर्ट करून टाका. तिकडे त्यांना काय करायचं ते करू दे. त्यांना आमच्या इकडं श्रीमंत मालोजी राजे यांच्या गडीच्या प्रवेशद्वारातून एंट्री नाही. बरोबर की चूक आहे? ते झालं पाहिजे. प्रशासनाने हा विषय एकदम सिरियस घ्या, नसेल तर आम्हाला ते पाळावं लागेल. कशालाही करताय प्रयोग तुम्ही. हे सगळं प्रकरण जे आहे ते अतिशय गंभीर प्रकरण आहे. श्रीमंत सरदार मालोजी राजे हा आमचा आत्मीयतेचा विषय आहे आणि त्यामुळं हे गडीवरती जे अतिक्रमण झालंय ते सगळं उचकाडून टाका. जी दारूची दुकान आता तिथं कंपाऊंडचं काम सुरू आहे, तुम्ही ते अतिक्रमण सोडून कंपाऊंड घालताय. पीडब्ल्यूच्या अधिकाऱ्यामध्ये पैसे परत जातील, पैसे परत कुठे जाते रे? सरकार आमचा आहे, पैसे कसे जातील? हे सगळं पाडून तिथं मग पूर्ण जी गडी पूर्वीची होती ते पूर्ण कंपाऊंड घालायचं काम करावं. कुठलाही एक रुपया परत जाणार. तिथं देवाभाऊ बसले की रे, ते काय पैसे परत घेतात काय? विशाळगडावरचं अतिक्रमण तुम्ही बघितलं, प्रतापगडाच्या पायथ्याचं अतिक्रमण बघितलं, कोणाची हिंमत नव्हती काढायची, काढून टाकली. नाशिकमध्ये तिकडं दंगल घडली, ते घर पाडून टाकली. तिथं आता बसलेत ना. त्यामुळे तुम्ही प्रशासनाने गडबड करण्याची आवश्यकता नाही आणि तात्काळ हे सगळं अतिक्रमण काढलं. आज आम्ही इथं हटणार नाही आहे. तुम्ही काहीतरी आम्हाला ठोस लेखी द्या की हे आम्ही अतिक्रमण एवढ्या एवढ्या दिवसात काढू, तरच आमचा हा रास्ता रोको आम्ही संपवू, अन्यथा रास्ता रोको संपवणार नाही. तुम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांशी बोला, त्यांच्याशी चर्चा करा आणि अधिकृतपणे आम्हाला काहीतरी आश्वासन द्या, लेखी आश्वासन द्या. त्याशिवाय आम्ही लोक हटणार नाही. बाबांनो, तुम्ही परवाचा प्रकार बघितला काश्मीर मधला, त्यांनी तुम्हाला जात विचारली नाही, त्यांनी तुम्हाला राज्य विचारलं नाही, त्यांनी तुमची भाषा विचारली नाही, त्यांनी फक्त विचारलं तुमचा धर्म कोणता. आणि हिंदू धर्म म्हटलं की गोळ्या घातल्या. काय परिस्थिती आहे बघा तुम्ही. आणि म्हणून हे जे सगळे पिलावळ आहे, हिरवी पिलावळ, ही शांत बसणार नाही. केंद्र सरकारचं आज अभिनंदन केलं पाहिजे. आज त्यांनी नाक दाबून टाकला. सिंधू करार 1960 ला झालेला, त्याच्यानंतर 3 युद्ध झाली, परंतु त्याला कोणी हात घातला नव्हता. केंद्र सरकारनं आज पाणी देण्याचा जो करार होता 1960 चा सिंधू करार, तो आज स्थगित केलेला आहे. आता पाणी नाही मिळणार काय जाऊ दे, तो विषय नको. पिणार काय तुम्ही? काय करणार? पूर्व नद्या आणि पश्चिम वाहिनीच्या नद्या त्याच्यावरती कुणी बोलतच नव्हतं. आज 48 तासांची मुदत दिली आहे. जे पाकिस्तानी या हिंदुस्थानामध्ये आहे त्यांनी लगेच पळायला चालू करायचं. इथून पुढं कुठला व्हिसा मिळणार नाही. आपले जे सगळे अधिकारी आहेत तिकडं दूतावासमध्ये, त्यांना परत बोलावलेलं आहे. वाघा बॉर्डर आहे ती बंद करून टाकलेली आहे. पुढच्या तर ते निर्णय घेतील ते काही सांगून घेणार नाही. त्यामुळं हा विषय अत्यंत महत्वाचा आहे. मी इंदापूरमध्ये तुमच्याशी बोलत असताना इंदापूरमध्ये अनेक जमिनी या वक्फ बोर्डात आहेत, अनेक प्रॉपर्ट्या. अरे तुम्ही आमची गडी डायरेक्ट वक्फ बोर्डावरती घेता, गावं घेणं काय सोपं काम आहे? आमचा जो इतिहास आहे, इतिहासावरती तुम्ही जर काळोख टाकायचा प्रयत्न केला, अरे ह्या संस्कृती मरून जाईल, इतिहास पूर्ण मरून जाईल. हे काय नुसता किरकोळ विषय नाही. श्रीमंत मालोजी राजांची गडी जर वक्फ बोर्डाकडे जात असेल तर या महाराष्ट्रातलं कुठलीही प्रॉपर्टी वक्फ बोर्डाकडे जाईल ना. आणि म्हणून हा विषय अत्यंत महत्वाचा आणि अत्यंत सिरियस आहे. या इंदापूर शहरातली एक मुलगी हिंदू धनगर समाजाची, जिचं लग्न झालंय, 2 मुलं आहेत, तिला श्रीगोंद्याला दिली आहे. एका जिहाद्यानं त्याचं पहिलं लग्न असताना, दुसरं लग्न असताना तिसऱ्यांदा त्या मुलीला फसवलाय. फसवण्याचा हेतू काय आहे? त्या मुलीला आई नाही, वडील नाही, भाऊ नाही, तिच्या नावावरती 3 कोटीची प्रॉपर्टी आहे. त्या जिहाद्यांची नवीन प्रकरणं सुरू आहेत. ज्या विवाहित महिला आहेत त्यांना जाळ्यात घ्यायचं, विवाहित महिला आहेत ज्यांच्याकडे प्रॉपर्टी मोठी आहे त्यांना विश्वासात घ्यायचं, त्यांना जाळ्यात घ्यायचं आणि जमिनीचा दावा लावायचा, प्रॉपर्टीचा दावा लावायचा आणि प्रॉपर्टी हडप करायची. प्रॉपर्टी हडप केली तर त्यांना सोडून द्यायचं. भिगवणमध्ये प्रकरण काय घडलंय? हनुमानाचं मंदिर, तुम्हाला सगळ्यांना हे प्रकार माहित आहे. हनुमानाच्या मंदिराच्या तिथं मशीद उभा केली आहे. इकडं कुरवली नावाचं गाव आहे, तिथं एका मंद मुलीवरती 70 वर्षाच्या जिहादीनं अत्याचार केला, त्याची नोंद नाही. गावातील लोक म्हणतायत आमचं गावातला विषय आम्ही मिटून, गावातला विषय हा, अरे हा अत्यंत गंभीर विषय आहे. पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, तात्काळ त्या भिगवण कुरवली गावामध्ये जो प्रकार घडलाय ना तो तात्काळ उघडकीस आला पाहिजे आणि त्या जिहाद्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. हे प्रकरण तात्काळ आजच्या आज पोलीस प्रशासनानं दाखल करून घेतलं पाहिजे. 2-3 महिन्यापूर्वीचं हे सगळं प्रकरण आहे. काय विषय आहे, काय प्रकार आहे, हे मनमानी सुरू आहे. आणि म्हणून या सगळ्या विषयामध्ये हिंदुत्व कार्यकर्त्यांनी एकत्रित यायचं. हिंदुत्व काम करणाऱ्या कार्यकर्त्याला टार्गेट केलं जातं, हे इथं आता होणार नाही आहे, हे खपवून घेतलं जाणार नाही. आता सरकार पूर्णपणे हे आपल्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. लव जिहादच्या घटना दिवसेंदिवस वाढतायत. आई वडिलांना मुलीच्या हात जोडून विनंती आहे, आणि तुम्ही सतर्क राहा. तुमच्या मुलीचे मित्र कोण आहेत, मैत्रीण कोण आहेत, त्यांचं रोजचं जाणं येणं कुठं आहे, कॉलेजमध्ये गेल्यानंतर त्यांना कोण भेटताय, व्हॉट्सअपवरती ग्रुपमध्ये त्यांच्या कोण आहे, फेसबुकवरती त्यांच्या कोण आहे, इंस्टाला त्याचं काय चालू आहे हे बघा, हे चेक करा. परत मुली ऐकत नाही. आणि ही पोरं आमची रात्र रात्र दिवस दिवस वेळ देतात, ह्यांच्यावरती केसेस होतात. हे पूर्ण महिना महिना दोन दोन महिने एका प्रकरणामध्ये किती करणार पोरं? जर तुम्ही मुली जर व्यवस्थितपणे नाही राहिला, हुशारीनं नाही राहिला, तर हे जे लव जिहादचं षडयंत्र आहे ते ठरवून केलं जात आहे. एका हिंदू मुलीवरती आता 10-10 पोरं पाठीमागे लावली जात आहेत ठरवून. त्याला गाडी नाही, त्याला गाडी देत आहे. ते जीन्स घालून येतं, ती त्याची जीन्स नाही आहे, त्याला कुणीतरी उसनी जीन्स देत आहे, पायामध्ये चांगला बूट देत आहे आणि मग फेसबुकला फोटो टाकतोय. ते असं नावं बदलताय, हिंदू नावं टाकताय आणि फेसबुकवरचं फोटो बघून या पोरी भाळताय चुकीच्या पद्धतीनं. त्यांना पहिल्यांदा मैत्री करताना नाव हिंदू नाव सांगितलं जात आहे आणि मग परत उघडकीस येत आहे तेव्हा त्या मुलीच्या हातामध्ये काही राहत नाही. रेट ठरले या सगळ्या रेट, शीख धर्मीय, ब्राह्मण धर्मीय, मराठा, धनगर, ओबीसी, बौद्ध समाज, मागासवर्गीय, आदिवासी, ज्या मुलींना लव जिहादच्यासाठी रेट ठरले त्यांनी त्या मुलीला जाळ्यात टाकलं. काही लोक त्यांना 5 लाख, 7 लाख, 3 लाख, 4 लाख रुपये असे पैसे देत आहेत. हे प्रकरण चालू आहे. हे प्रकरण आपण गंभीरतेने घेण्याची आवश्यकता आहे. लँड जिहाद हा एक गडाचा विषय नाही आहे. गावाच्या गावं वक्फ बोर्डावरती आले. आता केंद्रानं वक्फ बोर्डाचा कायदा आणला तेव्हा गड्यांची काय काय जणांची जळायला लागली. मताच्या राजकारणासाठी दाढ्या कोरणारी लोक ती पहिल्यांदा व्हायरल झाली आहेत. हे सगळं इतिहासाची तोडमोड करायला लागले. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, अरे किती तोडमोड करायची त्यामध्ये काय आहे का नाही प्रमाण? तुम्हाला मताला लागेल तशा पद्धतीनं तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास लोकांच्या समोर आणताय. हे खपवून घेता कामा नये. हे अत्यंत चुकीच्या पद्धतीनं सुरू आहे. आणि म्हणून आज जो रास्ता रोको आहे इथं प्रशासनाला माझं सांगणं आहे की हे जे मावळे आहेत, हे मावळे हे गडीवरचं अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये तुमची ठोस भूमिका असल्याशिवाय आम्ही हे रणांगण सोडणार नाही. आम्ही या रणांगणामध्ये उतरलो आहे. ते मालोजी राजांची गडी तिथला श्वास मोकळा करण्यासाठी उतरलो आहे. अरे मालोजी राजांच्या गडीवरती तुम्ही आज आक्रमण करताय, उद्या तुम्ही काय काय कराल? उद्या कुठल्या कुठल्या किल्ल्यावरती आक्रमण कराल? कुठल्या कुठल्या या आमच्या ज्या आत्मीयतेच्या ज्या जी ठिकाण आहे तिथं तुम्ही आक्रमण कराल? हे अजिबात खपवून घेतलं जाणार नाही. पुण्याच्या कलेक्टरांना माझं आव्हान आहे, पुणे जिल्ह्यामध्ये जेवढ्या जेवढ्या सरकारी जमिनीवरती महाराष्ट्र शासन, गायरान, महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या प्रॉपर्टी तिथं अतिक्रमण करून ज्या मस्जिदी बांधलेल्या आहेत, ज्या बेकायदेशीर आहेत, याबाबत कलेक्टर महोदयांनी तात्काळ सगळ्या तहसीलदारांना सांगून त्याचा अहवाल मागून घ्यावा आणि ज्या ज्या बेकायदेशीर मस्जिदी उभा केलेल्या आहेत त्याच्यावरती तुम्ही बुलडोजर फिरवावा. बरोबर ना? तात्काळ. अरे आम्ही कुठे एखादा पुतळा लावा गेलो, पोलिसांचा आम्हाला विचारता, यांना एवढे एवढे मोठे टावर बांधतात, त्यांना तुम्ही विचारणार की नाही विचारणार? त्याच्यावरती त्या मस्जिदीमध्ये बाहेरची लोक आहेत, ते कोण आहेत गावातल्या लोकांनी चौकशी केली पाहिजे. ते चुकीच्या पद्धतीनं यांची माती भडकवतायत, यांना तयार करतायत. ते बाहेरच्या देशातले, बाहेरच्या राज्यातले लोक तिथे येऊन मार्गदर्शन करतात, याची यादी काढा, गावातल्या लोकांनी चेक करा, ते आले आपल्याला काय करायचं असं म्हणून अजिबात सोडायचं नाही. तिथं कोण आलंय, काय त्यांचं काम चालू आहे याची माहिती प्रशासनाबरोबर गावातल्या आपल्या प्रमुख लोकांना असली पाहिजे आणि त्याच्याबाबत आपण सगळ्यांनी लक्ष देण्याची आवश्यकता आहे. हिंदुत्वावरती जर कोणी हात उगारण्याचा प्रयत्न केला तर त्याची हात तोडायची तयारी आता आपली असली पाहिजे. हे तयारी ठेवली पाहिजे आपण. हे मताचं राजकारण जाऊ द्या, मताच्या राजकारणाशी देणं घेणं नाही. अरे आपला जन्म पुन्हा नाही आहे. हे जेव्हा विषय बघितला आम्ही, तो अत्यंत गंभीर विषय आहे, अत्यंत सिरियस विषय आहे. अरे पाकिस्तानवाले जेवढे इथं येऊन नाटकं करतायत, मध्ये आधी कुठं काही त्यांनी केलं नव्हतं, आता त्यांनी ठरवून हे सगळं प्रकरण केलंय. भारताचा जो विकास सुरू आहे, काश्मीरमध्ये जो विकास सुरू आहे, 370 हटवल्याच्या नंतर केंद्र सरकारची जी मदत आहे त्या सगळ्या विकासाला खोडा घालण्याचा प्रयत्न केला आहे.
सावलीला लावलाय पाय. ते
जगातल्या अनेक राष्ट्रांनी भारताबरोबर भारत जी भूमिका घेईल त्या भूमिकेच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. माननीय गृहमंत्री लगेच दुसऱ्या मिनिटाला दिल्लीतून तिकडे निघाले. तिथल्या सगळे जे लोक आहेत त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
गरम होत का बघ थोडा काय गरम झालं म्हणजे दूध सांडल्यागत.
मोदी साहेब दौरा सोडून परदेशामध्ये होते, दौरा सोडून ते परत आलेले आहेत. आणि मला ठाम विश्वास आहे की नरेंद्र मोदी भाई आणि अमित भाई शाह हे नक्की चांगल्या पद्धतीचं प्रत्युत्तर हे पाकिस्तानला देतील आणि पुढे आयुष्यामध्ये ते परत भारताची खोड काढण्याचा प्रयत्न करणार नाही, अशी अद्दल 100% ते घडवतील. ते तिथं लढत आहेत, ते तिथं काम करतायत, पण आपण सगळेजण हे आपली जी अस्मिता आहे, मालोजी राजेंची गडी हा आपला आत्मा आहे, तो आत्मेचा आणि अस्मितेचा विषय हा आपण लावून धरू आणि त्यांना तिथं अतिक्रमण मुक्त केल्याशिवाय आपण गप्प बसणार नाही.
3 वर्षात येईल फोन बरोबर ना?
अतिक्रमण मुक्त केल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही.
येतच नाही का काय?
प्रशासनानं ठाम भूमिका लेखी आम्हाला द्यायचं आहे, किती तारखेला पाडणार आहे, नाहीतर महिने 2 महिने 4 किती तारखेला बुलडोजर तिथं फिरवणार याचं लेखी आश्वासन प्रशासनानं आम्हाला द्यावं, तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही.
करायचं हो, येतच नाही का? नाही, बरोबर त्यांना जरा सेन्सिटिव्ह आहे. नाही.
बरोबर ना? आम्ही इथं तुम्ही संध्याकाळ उद्या तर उद्या आम्ही इथं झोपायची तयारी आमची आहे, कारण हा विषय साधा सुद्धा विषय नाही आणि त्यामुळे तो विषय आपण लावून धरणार, त्यासाठीच मी इथं आलोय. आणि तुम्ही जिथं जिथं बोलवाल तिथं तिथं हिंदुत्वाच्या विषयामध्ये मी जीवाची बाजी लावेन, मेलो तर बेहतर, पण मागे हटणार नाही, कारण हा विषय अत्यंत महत्वाचा आहे आणि हा विषय अत्यंत गंभीर आहे.
बाकीचे व्हिज्युअल्स घे. लाईव्ह
जर आपण सगळे बघायची भूमिका घेत बसलो जर कधी घरापर्यंत येतील हे सांगता येत नाही.
हे नाही.
त्याचं सगळं नियोजन असतं, कुणाकुणाला टार्गेट करायचं, कसं कसं टार्गेट करायचं आणि ते काही वाटेल ते करायची त्यांची तयारी आहे. आणि आपल्या गटारांची संख्या काही कमी नाही. मतासाठी जे ढुंगण टाकणारे गटार आहेत ना, त्यांची संख्या अत्यंत प्रचंड आहे. पाकिस्तानामध्ये जेवढे अतिरेकी नसतील तेवढे गटार या भारतामध्ये आहेत. नीच प्रवृत्तीची लोक आहेत, अत्यंत गटार लोक आहेत. त्याला तिकडे पाकिस्तानात काय झालं, इकडे लगेच स्टेटमेंट येतं. दाऊदनं मुंबईमध्ये बॉम्बलास्ट केले 12, तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं 13 आणि परत मुलाखतीत सांगितलं मी उगाच 13वा सांगितलं. काय प्रकार आहे, किती गंभीर विषय आहे. अरे दाऊदचं जेव्हा इथं चालत होतं तेव्हा दाऊदनी बरोबर प्लॅनिंग केला. 90च्या दशकातले जेवढे पिक्चर आले तेव्हा मुस्लिम हिरो, हिंदू नायिका हिरो आहे सगळे, शाहरुख खान, सलमान खान, नंतर कोण कोण खान आहेत ते मी पिक्चर बघत आहे, आमिर खान, नंतर तो सैफ अली खान, हे सगळे बरोबर ती पात्र, नायिका हिंदू आणि हिरो. आपल्या पोराला काय लागतंय? बॉलिवूडचा हिरो म्हणजे आपल्याला जीव की प्राण होतो. अरे तो काय करतोय, तो काय सांगतोय, त्याच्याशी आपलं देणं घेणं नाही. आणि त्या काळामध्ये इतकी प्रकरणं वाढत गेली, इतकी प्रकरणं वाढत गेली, तो प्रभाव पिक्चर बघितला म्हणजे आपण केलं तर चालतंय तसं, अशा पद्धतीचं. आणि गॅरेजमध्ये काम करणारी पोरं ते मेडिकल शिकणाऱ्या मुलींना फसवतायत, त्यांना परत समजावं ते ऐकत नाही. काय जातोय, काय भानगड आहे? गॅरेजमध्ये काम करणार पोरं ती असं जीन्स बीन्स घालतोय एकदम, ती फोटो टाकतोय, कशा कोण बघतोय? 2-3 महिन्यानंतर, 4 महिन्यानंतर कळतंय त्याला राहायला घर पण नाही. ते 10 बाय 10च्या खोलीत हम दो हमारे 20 राहते, ते नंतर त्याला कळतंय. तेव्हा उशीर झालेला असतो, तेव्हा प्रचंड उशीर झालेला असतो, तेव्हा तुम्ही काही करू शकत नाही. समाजामध्ये तुमची मान्यता राहत नाही, समाज तुमच्याकडं त्या दृष्टिकोनातून बघत नाही. हे अत्यंत विषय सिरियस आहे, हे महत्वाचे विषय आहे. धर्मांतरण खूप सुरू आहे, गावागावापर्यंत आले ते धर्मांतरण सुरू आहे. गोळ्या देतो, औषधं देतो, पैसे देतो, कपडे देतो, भांड्याचं सेट देतो.
एक स्टेटचं स्टेटमेंट नाही गेलं आज.
अरे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना आठवा, समोर ठेवा.
हो हो, एक
तो औरंगजेब काय म्हणत होता की तुम्ही धर्म बदला, आम्ही तुम्हाला सगळं देऊन टाकतो. अरे त्याचं नाक कापलं, कान कापलं, जीभ कापली, अंगावरती सांटी काढली, परंतु ते म्हणले मरेन मरण पत्करेन, परंतु मी शरण येणार नाही.
मोठ्या माणसाचा आधार घेतला बोला, मोठ्या माणसाचा आधार घेतला बोला.
जो माणूस जीवाचा सुद्धा विचार, राजाचा पोरगा संभाजी महाराज धर्मासाठी स्वतःचा जीव देतो आणि तुम्ही कुठंतरी औषधं दिली, मंत्र म्हणले, घरी आले, काहीतरी खायला दिलं वाटीवर, त्यासाठी तुम्ही धर्म बदलता.
होते का ग?
सगळे देव काढायचे आणि म्हणे तिकडं नदीत नेऊन विसर्जित करायचे. ते धर्मांतरण केल्याच्या लोकांच्यासाठी सरकारकडे आम्ही मागणी केलेली आहे की धर्मांतरणाचा एक कायदा आला पाहिजे त्याच्या विरोधामधला.
तिकडे तुम्ही एससीचा दाखला घेता आणि तिकडे धर्मांतरण करता, इकडे एसटीचा दाखला घेता तिकडे धर्मांतरण करता, इथं ओबीसीचा दाखला घेता तिकडे धर्मांतरण करता, इकडे एनटीचा दाखला घेता तिकडे धर्मांतर करता. धर्मांतर करता तर तुला दाखला कशाला पाहिजे? तिकडे नोकरी लागताना मी म्हणतो एससी आहे, नोकरी लागताना म्हणतो मी एसटी आहे, आणि तिकडं गेला मग मी पूजा पाठ करत नाही, मी देव मानत नाही. अरे मग तुझा दाखला पण रद्द आणि तुला नोकरी जेवढे तुम्ही सगळे हाकलून दिले पाहिजेत लाथ घालून. बरोबर की नाही बरोबर? हे दोन्ही बाजूला तुम्ही बोलता का? हे जे सगळे धर्मांतरणाचे विषय आहेत या विषयामध्ये आम्ही सगळे सिरियस आहोत. नावं काय काय अशी ठोकते आपल्या पोरांची, तो हिंदू आहे का ख्रिश्चन आहे का कोण आहे कळतच नाही या नावावर. असली नावं. त्या आयांना माझ्या हात जोडून विनंती आहे, नावं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं, संभाजी महाराजांच्या नावानं, राजाराम महाराजांच्या नावानं, सुभेदार मल्हारराव होळकरांच्या नावानं, यशवंतराव होळकरांच्या नावानं, जिजाऊ मातेच्या नावानं, सावित्रीबाईंच्या नावानं, अहिल्यादेवीच्या नावानं ठेवा ना. तुम्ही नावं काय ठेवताय पोरांची? काय वेगळ्याच प्रकारची सगळी नावं. क्रिश, अरे कुठलं क्रिश काढलंय? हा मयान फयान, काय प्रकार आहे? इकडं नाव सॅमसंग, तिकडं नाव तिडके, अरे काय प्रकार आहे ह्यो? तो इकडं तू दाखला घेतोय एससीचा, नोकरीला साहेब म्हणतोय आणि माग ती वेगळंच लावतोय. हे चालणार नाही, हे सिरियस विषय आहे. आणि म्हणून सरकारकडे आम्ही मागणी केली आहे, देवाभाऊंसारखा एक कर्तबगार मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये बसलाय, धर्मांतर विरोधी एक कायदा सरकारने आणला पाहिजे, लव्ह जिहादच्या विरोधामध्ये कायदा आणला पाहिजे आणि सरकार तशा पद्धतीने आता तयारी करताय. हे चालणार नाही. तिकडे काय काय फिरणारे मतासाठी आम्ही कुठलं ते लग्न लावतो म्हणतात, ते शिव नाव काहीतरी दिलंय त्यांनी, शिवधर्म विवाह.
तुझा कोपरा येतोय, अतिक्रमण करतोय.
तुझ्या घरात लाव ना, बाकीची नावं फिरू नका.
सरांना करणं गरम होत आहे.
तुम्हाला ज्यांना ज्यांना शिवधर्म विवाह लावायचा आहे ना, तुमचं घरातलं तिकडे करा, मुसलमानाची पोरगी करा, मुसलमानाची पोरगी तुमचं तुम्ही करा, ज्यांना माताचं राजकारण करायचं आहे. पण हिंदू धर्मामध्ये हे चालणार नाही, हिंदू संस्कृतीमध्ये हे चालणार नाही. लोकसंख्येचा विचार करा. आता बेग साहेबांनी सांगितलं, हे जे घुसखोर घुसलेले आहेत आपल्या देशामध्ये त्यांची संख्या इतकी आहे, बांगलादेशी घुसखोर, रोहिंग्या घुसखोर, पाकिस्तानवाले, हे सगळे भडवे काढले पाहिजेत.
आपोआप
पोलीस प्रशासनानं ह्या सगळ्या ज्या गल्ल्या आहेत ते कोम्बिंग ऑपरेशन करून चेक केलं पाहिजे ना. आधार कार्ड देणारी पिलावळ आपल्याकडे आहे, 5,000 आधार कार्ड देणारी. अरे किती नालायकपणा आहे हा. 5,000 रुपये मध्ये बोगस आधार कार्ड तुम्ही तयार करून देता, त्यांना ओळखपत्र तयार करून देता. इंदापूरच्या हायवेवरच्या लॉजवरती जावा, एक रात्र राहायचं आहे, ते तुम्हाला मतदान कार्ड मागतात. मतदान कार्ड असल्याशिवाय एक रात्र 500 रुपये भाड्याची खोली भाड्या मिळत नाही. आणि भडव्यानं तुम्ही बाहेरच्या देशामध्ये इथं राहता, तुम्हाला काही विचारायचं नाही. हे जे बोगस घुसखोर घुसलेले आहेत त्यांच्यावरती सुद्धा गावागावात आपलं लक्ष असलं पाहिजे. हे नुसते मुंबईत नाहीत, हे नुसते पुण्यात नाहीत, हे गावापर्यंत यायला लागलेले आहेत. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे या सगळ्या विषयामध्ये सतर्कपणे या गोष्टी आपण बघायच्या.
आणि तिथं जिथं कुठं असं चुकीचं निदर्शन असेल तिथं आपण सगळे विषय लोकांच्या समोर आणू, सरकारच्या निदर्शनास आणू, लोकप्रतिनिधीच्या निदर्शनास आणू आणि त्या सगळ्या गोष्टी आपण निश्चितपणे थांबवू. तर प्रशासनाला आजच्या आमच्या रास्ता रोकोचं एवढंच म्हणणं आहे की श्रीमंत सरदार मालोजी राजेंची गडी ही केव्हा मुक्त करणार आणि त्याचं लेटर आम्हाला आता तुम्ही द्या, त्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.